अंड्याची भुर्जी, त्यासाठी 5 अंडे घेतलेले आहेत. पाहू शकता गावरान अंडे इथे. तर 5 अंडे घेतलेत, एक सगळ्यात छोटे हे टाकलेला आहे. तेल टाकून घेते. तर भाकरी केलेलं आहे उलताना बरीचशी भाकरी बनवली अंड्याच्या भुर्जीसोबत खायला. तर तेल टाकून घेते. कांदा परतण्यासाठी लवकर मीठ टाकलेला आहे आणि कांद्याला पण चव छान लागेल. कांदा मी दोन टाकून घेतले. हे अंड गावरान आहे पण खूप मोठे, काही असे छोटे आहेत. तर कांदा पण परतायला लागला. त्याला हे अंडे परतताना पण कांदा पण परतनच आणखीन मग खूपच जास्त लाल होईल, त्यामुळे मी आता अंडे फोडून घेते. मिक्स परत दुसरं फोडून असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग चटणी कोथिंबीर टाकायची आहे याच्यात.
परत जर त्यांच्या वाट्याला गेलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कुणी नसेल.
आणि चवीनुसार परत थोडंसं मीठ टाकून घेते. आणि आता यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकायचं.
तुझ्या माझ्यासारखी मंजुळा ओळखते.
कोथिंबीर टाकून घेत आहे. अंड्याची भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता या गरमागरम अंड्याची भुर्जी खायला.